Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS dot com. नदीत मगरींच्या विळख्यात अडकला zebra, मृत्यू अटळ होता, पण शेवटी घडलं असं काही की पाहूनच व्हाल हैराण. चला तर या हैराण करणाऱ्या सोशल मीडियातील व्हिडिओ बाबतीत जाणून घेऊया. सोशल मीडियावर सध्या एका धक्कादायक घटनेचा व्हिडिओ व्हायरल होताना दिसून आला आहे. सोशल मीडिया नेहमीच काही ना काही व्हायरल होत असतं, त्यातच आता इथे थक्क करणारी घटना व्हायरल झाली आहे. आता समोर तुम्ही जो व्हिडिओ बघताय त्यामध्ये तुम्ही बघत असाल, यात एक zebra नदीत मगरीच्या घोळक्यात अडकल्याचं दिसून आलं. हे दृश्य पाहून आता त्याचा मृत्यू निश्चित होणार असं वाटतं, मात्र शेवट असा घडतो की पाहून सर्वच अचंबित होऊन जातात. व्हिडिओत नक्की असं काय आहे, चला जाणून घेऊया. जगातील सर्वात धोकादायक प्राण्यांमध्ये मगरीचा विशेषरित्या समावेश होतो. पाण्याच्या आत मगरीपेक्षा मोठा शिकारी असू शकत नाही. आपल्या थरारक शिकारीमुळे तिला पाण्याचा राक्षस म्हटलं आहे. मगरीच्या जबड्यात कोणताही माणूस किंवा प्राणी अडकला की त्याला मृत्यूनंतरच मिळते, पण करिश्मा या जगात कधीही होऊ शकतो. असाच एक करिश्मा चमत्कार या व्हिडिओत घडल्याचं दिसून आले. व्हिडिओतील दृश्ये फार मनोरंजक आणि हैराण करणारी आहेत. खरं तर व्हिडिओ पाहताना आता झेब्राचं काय होणार नक्की, खरे नाही झेब्राचं असंच सर्वांना वाटते. मात्र याचा शेवट असे काही वळण घेतो की पाहूनच सर्वच थक्क होतात. नदीत मगरींच्या समूहाने झेब्राला घेरल्याचा व्हिडिओ आता समोर स्क्रीनमध्ये बघताय. मगरींपैकी एक झेब्रावर सतत हल्ला करत आहे आणि त्याला आपली शिकार बनवण्याचा प्रयत्न करत आहे. मगरीच्या सततच्या हल्ल्यापासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी zebra दातांनी आपला जबडा पकडतो. Zebra मगरीला दातांनी घट्ट पकडतो. इथे इतर काही मगरीही त्या झेब्रावर सतत हल्ला करत होत्या, पण या सर्वांपासून स्वतःला वाचवत zebra जीव वाचवण्यासाठी नदीतून पळून जातो. व्हिडिओतील सर्वात धक्कादायक क्षण म्हणजे झेब्राने जीव वाचवण्यासाठी मगरीचा जबडा त्याच्या दाताने पकडला, ज्यामुळे त्याचे प्राण वाचले. हा मजेदार व्हिडिओ एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये त्या झेब्राने मगरीला चावा घेतला असं लिहिलं आहे. व्हिडिओला आत्तापर्यंत चौदा मिलियनहून अधिक लोकांनी पाहिले आहे. अनेकांनी यावर कमेंट्स देखील केले आहेत. एका युजरने लिहिले आहे, झेब्रा सिंहाशीही लढू शकतो. तर दुसऱ्या युजरने लिहिले आहे, जगण्याची इच्छा प्रत्येक सजीवामध्ये असते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा. चावडी न्यूज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.